वार्ड क्रमांक पन्नासमध्ये तुम्हाला जेवण दिल्या गेलं का? तुम्हाला जेवण देणारे दोन मुलं काय म्हणले?
ते म्हणले की तुम्ही ब- जागेवर हालतच नाही, आम्ही कुठं गेलो त्या दुसऱ्या वाड्यात जाऊन आणलं आम्ही जेवण.
अच्छा, तुम्हाला दिलं का जेवण?
मला जेवण दिलं, पण मी आलं का नाही उली उलीच आम्ही पुरेसे नाही म्हणले. ते म्हणले काय तुम्हाला प्रसाद आहे म्हणले, खायला प्रसाद आहे.
हां, प्रसाद आहे का?
आणि चहा बी म्हणले, चहाला बी सकाळ म्हणले प्रसाद आहे म्हणले.
शासनाकडून हा दिलेला प्रसाद आहे. अच्छा, मग
आम्हाला दिलंय पण तिकडं जाऊन आणलं आम्ही तिकडून दुसऱ्या वाड्यात.
हो,
दुसऱ्या वार्डातून. ह्या वार्डात त्यांना द्यायला वेळ नाही.
हा
ते म्हणजे तुम्हाला एकलेलं वाटायला मोकळे आम्ही, आम्हाला सगळ्याला वाटायचे म्हणजे
हा.
अच्छा.
कुसे नाही हे उलसं काही नाही आमच्या पैशी सगळ्याला वाटायचे म्हणजे.
हं. अच्छा.
मग कधी बसू मग आम्ही
हो हो हो.
आमचं काय चालत आहे
ताई, तू तुम्हाला जेवण कुठल्या वार्डामधून, पन्नास वार्डामध्ये जेवण दिलं गेलं का?
नाही नाही, तिकडल्याच वार्डावर.
तुम्हाला कोणत्या वार्डामधून जेवण आणावं लागलं?
त्या पलीकडल्या वाड्यातून
सांगा पलीकडे पलीकडे
पाच नंबरमधून.
पाच नंबर.
मग तुम्ही पन्नास वार्ड क्रमांकमध्ये ॲडमिट असताना तुम्हाला जेवण पाच वार्डमधून आणावं लागलं.
जे आहे का
त्या मुल जेवण वाटणाऱ्या मुलांना वेळ नाही आहे ह्या वार्डमध्ये जेवण देण्यासाठी, आणि जेवण जरी देऊ लागले तरी प्रसाद म्हणून ते जेवण म्हणून देऊ लागलेत.
हा हा हा, आम्ही
काय म्हणते ते?
परसाद मध्ये.
प्रसाद मध्ये येतो.
अच्छा, ओके.